देशात ज्या काही क्विक कॉमर्स कंपन्या आहेत जसं की ब्लिंकिट, झेप्टो, इंस्टामार्ट या कंपन्यांनी त्यांच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून दहा मिनिटात डिलिव्हरी करण्याचा जो दावा होता तोच आता काढून टाकलेला आहे. आणि यात ब्लिंकिट या कंपनीनं त्यांची जी टॅगलाईन होती, घोषवाक्य, ते सुद्धा बदललेलं आहे. अगोदर असलेलं दहा मिनिटात दहा हजारपेक्षा जास्त उत्पादनं हे आता बदलून तीस हजारपेक्षा जास्त उत्पादनं तुमच्या दारापर्यंत असं नवीन त्यांचं घोषवाक्य आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. क्विक कॉमर्स या कंपन्यांनी हा बदल केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या हस्तक्षेपानंतर केलेला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी क्विक कॉमर्स कंपन्यांना डिलिव्हरीसाठी अवास्तव वेळेची मर्यादा अजिबात ठेवू नये अशी सूचना दिली होती. सरकारच्या म्हणण्यानुसार किंवा मतानुसार दहा मिनिटात डिलिव्हरी देण्याच्या दबावामुळं डिलिव्हरी करणारे जे डिलिव्हरी बॉय असतात किंवा डिलिव्हरी पार्टनर असतात त्यांच्या आरोग्याला आणि सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण होत आहे. सरकारनं व्यक्त केलेल्या चिंतेनुसार दहा मिनिटे इतक्या कमी वेळेत ऑर्डर पोहोचवण्यासाठी डिलिव्हरी बॉय हे अनेकदा खूप जोरात वेगात गाड्या चालवतात. त्यामुळं त्यांचे वाहतूक नियमांकडे आणि खास करून सिग्नलकडे दुर्लक्ष होतं आणि एकंदर या सगळ्यामुळं डिलिव्हरी बॉय स्वतःचा जीव हा रोज आणि रोजच्या रोज धोक्यात घालत असतात. त्यामुळं ॲक्सिडेंट, शारीरिक थकवा आणि मानसिक ताण हा त्यांच्यावर वाढत असल्याचं सुद्धा समोर आले आहे. म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर एकतीस डिसेंबरला देशातील सगळ्या डिलिव्हरी पार्टनरनी संप केला होता आणि या संपातून त्या कामगारांनी त्यांची सुरक्षितता, कामाचे तास, पगार आणि इन्सेंटिव्ह या प्रश्नांवर उघडपणे त्यांचं म्हणणं मांडलं होतं. यामुळं क्विक कॉमर्स उद्योगातील कामकाज पद्धतींवर देशभरात चर्चा सुरू झाली. खासदार राघव चड्ढा यांनी संसदेत हा महत्त्वाचा मुद्दा मांडला होता. हा मुद्दा संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा चर्चेला आला. त्यानंतर खासदार राघव चड्ढा यांनी डिलिव्हरी कामगारांना भोगावे लागणारे धोके, त्यांच्यावर असलेला वेळेचा ताण आणि सामाजिक सुरक्षेचा अभाव अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर संसदेत लक्ष वेधलं होतं. त्यांनी या कामगारांसाठी सुरक्षित कामाचं वातावरण आणि सामाजिक संरक्षणाची मागणी सुद्धा केली होती. ब्लिंकिटच्या आता या निर्णयानंतर स्विगी, झेप्टो यासारख्या इतर ज्या क्विक कॉमर्स कंपन्या आहेत त्यांना सुद्धा दहा मिनिटांच्या डिलिव्हरीचा दावा आता सोडावा लागणार हे नक्की. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.